चांगला गे मला नुसतं वरचं वरचं देऊ राहिला.
इथं अर्ध्याचीच होतं.
तर ऊस घेतला आपण.
पैसे नंतर मारणार आहे, पैसे नंतर मारणार आम्ही.
कारण की एनर्जी बार आहे आपला, आपण खातो ना तर एनर्जी बार. तर आज आपण करणार आहे in out workout, in out workout. Good morning. आज आहे 365 दिवस चॅलेंजचा 354वा दिवस आहे. तर अंधार लय पडला, करण येतो, आपण एक थांबू. करण असतो. इकडून कॉलनी बघा आणि इकडून आपला रामरायचा रस्ता आहे. आलो, गेट ओपन आहे का नाही काय माहित. क्लोज, कुलूप लावलेलं आहे. उडी मारून जाणं लागेल आपल्याला. तर चला, अरे इथं जिंकला स्टेटला जाशील डायरेक्ट.
10 किलोमीटर का?
तर चला, ग्राउंडकडे आला होता आपण. आता काय करू, थंडी तर लई आहे, आता वॉर्मअप करू. वॉर्मअप केल्यानंतर परत आपण इथं नॉर्मल जॉगिंग करू. तर चला.
वॉर्मअप झाला कम्प्लीट. तर आता काय करू, जॉगिंग करू डायरेक्ट. आता जॉगिंग केली, बॉडी आता 50% फ्री झाली, 50% अजून फ्री करून घेऊ. मग त्याच्यानंतर मग आजचा वर्कआउट काय आहे ते बघू, कारण की आजचा वर्कआउट कालच केला होता आपण. तर आज काय करायचं, तर चला बघू. ओके ना, आज येणार नाही का? तर चला चले, अप्पर तर राहून द्यायला लागेल, थंडी लई. एकदा बॉडी गरम करून घेऊ, त्याच्यानंतर मग आपण अप्पर काढून वर्कआउट करू. मग पहिले जॉगिंग करू नॉर्मल.
मी काय म्हणतो, एवढं.
तर आपण 2 किलोमीटर जॉगिंग केली इथं आपण राऊंडमध्ये 25-30 राऊंड मारले आपण, कारण छोटा राऊंड आहे आपला, जास्त मारले. पण एक आहे, बॉडी गरम असली ना आज Running करू वाटत होतं, कारण की बॉडी मस्त गरम होती, म्हणजे फ्लोमध्ये एकदम स्टेपिंग बस सारख्या होत्या आपल्या, मूड पण होता. एक गोष्ट आहे, कधी पण Running झाली तर डायरेक्ट थांबायचं नाही. डायरेक्ट थांबलं तर आपलं बॉडी गरम असती, डायरेक्ट थांबायचं नाही कधी पण, कारण हार्ट पण प्रेशर पडतं आणि बॉडी गरम असते. डायरेक्ट आपण थांबलो ना, डायरेक्ट गरम बॉडी डायरेक्ट एकदम जागेवर झाली लॉक होऊन जाते. त्याच्यामुळे कसं हळूहळू गरम करायची, हळूहळू स्लो कूल करायची बॉडीला. तर चला, आजचा जॉगिंग झाली कंप्लीट. आता आजचा वर्कआउट काय ते बघू.
माहिती तुमच्या
वाफ निघू राहिली वा पूर्ण अंगातून, दिसायला की नाही?
आता नाही.
थोडी दिसणार नाही. आलं. तर चला, आजचा वर्कआउट काय ते बघू आपण. आता लोअर ते काढणं लागेल डायरेक्ट. आपण थंडी होती म्हणून डायरेक्ट घातलं, आता तर वल्लच झालं पूर्ण टी शर्ट. वेगवेगळं सीन राहिलं.
ते ना.
तर आज आपण करणार आहे in out workout. In out workout करणार आहे आपण. तर जॉगिंग केली आपण, आता इन आउट वर्कआउट कुठं करायचा? कर
इथं का?
खाली, तिथंच करणं लागणार आपल्याला. चल वर्कआउट आपण इथंच करू खाली, कारण पायाला इथं सिमेंटाव केला फटके बसते. इथंच टाक, तसं टाकते का रे? सरळ टाक ना, सरळ करणार.
तर हा वर्कआउट असा आहे की रनिंगमध्ये किंवा भरतीमध्ये आपण भरती करतो किंवा running करतो त्या टायमाला काय होतं, ज्यावेळेस स्पीड घेतो आपण, स्पीड घेतली तर आपले पाय बरोबर वाकडे तिकडे पडते, वाकडे तिकडे पळले तर काय होतं, आपला running performance खराब होतो. तर ह्यानी काय होतं, आपला रनिंगमध्ये जेवढं टार्गेट तेवढं करेक्ट होत नाही, 1600 मीटर निघत नाही. हा वर्कआउट सगळ्यात बेस्ट आहे. हा वर्कआउट केला तर तुमचं हाताची पोझिशन, पायाची पोझिशन, पाय कसा टाकायचा, किती स्टेप टाकायची, पुढं बॉडी बॅलन्स कसं ठेवायचं, सगळे गोष्ट एका वर्कआउटमध्ये होतो. त्यामुळे हा वर्कआउट कंपल्सरी करा, नवीन लोकांनी तर फिक्स करा. आणि जे रेग्युलरमध्ये running करते त्यांनी पण हा वर्कआउट केला ना तो बेस्ट आहे. कारण हप्त्यातून एकदा तरी करायचा, याचे सेट मारायचे. हे दोन सेट सगळ्यात मेन गोष्ट आहे. हे दोन सेट अल्टरनेट करून मारायचे, एक एक मिनटं, दीड दीड मिनटं किंवा 30-30 सेकंद, तुम्हाला जसा स्टॅमिना असेल तसं तुमचा. पण यांनी 100% रिझल्ट भेटतो. तुम्ही एकदा ट्राय करा, ट्राय केला ना तर नक्की रिझल्ट भेटतो. तर चला आता आजचा वर्कआउट झाला आपलं कम्प्लीट. आता नेक्स्ट वर्कआउट काय ते बघू आपण.
ते बघ तुझ्या ट्रॅक्टरवाल्याला पागल करून टाकीत.
बिअर.
तर चला, 20-20चे आपण 4 सेट मारले. तर सपाटे आपण अल्टरनेट मारत होतो, स्किपिंग सपाटे, स्किपिंग सपाटे. तर आजचा वर्कआउट झाला कंप्लीट. तर हे वर्कआउट नक्की लक्षात ठेवा, जेणेकरून रनिंग परफॉर्मन्स ओके होईल तुमचा. तर चला आता फुल बॉडी स्ट्रेचिंग करू आता. नाही काय करू चांगला गे, मला नुसतं वरचं वरचं देऊ राहिला.
इथं अर्ध्याच होत.
तर ऊस घेतला आपण.
पैसे नंतर मारणार आहे, पैसे नंतर मारणार आहे आम्ही.
एवढं तू तोडे काय?
कोणते नाही हो.
तूच तोडे ते.
हा, लोक घरी
<laughs> तर चला, कारण की एनर्जी बार आहे आपला, आपण खातो ना तर एनर्जी बार. पलीकडे गेला, पलीकडचा एक तोडत असून दिवस हेच फायदा आहे, आपण काही घेऊ शकतो शेतात. <laughs> सिटीने शेत नसते काय रे, ओके का?
वाळलं.
तर चला फुल बॉडी स्ट्रेचिंग करू.
तर रोल एक्सरसाइज करू आता. रोल एक्सरसाइज कधी पण वर्कआउट झालं ना तर वर्कआउटच्या आधी पण करायला जमती आणि वर्कआउट झाल्यानंतर जमती. म्हणजे पूर्ण. तर चला, आजचा वर्कआउट झाला कम्प्लीट. भेटू नेक्स्ट व्हिडिओला नेक्स्ट चॅलेंज सोबत.